नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारवा हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवाखाली एकाहत्तर क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व सरंदर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती छत्तीस क्विंटल किमान दर चार सा हजार रुपये कमालदर सहा हजार सहाशे रुपये सर्व साधारण पाच हजार पुढील वादस्त्रिती अकलूज <days> आवाखाली बारा क्विंटल किमान चार हजार पाचशे रुपये कमालदर पाच हजार रुपये सर्वसाधारण चार हजार आठशे रुपये जात आहे लोकलादरक अद्रक पुढील वादस्त्र मी बारामती जळवची आवकाली एकवीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमालदर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे लोकल अद्रक आवक आवा कली आठशे चाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाण दर पाच हजार रुपये जात आहे लोकल अद्रक